नमस्कार मंडळी, स्वातंत्र्य दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इंडिपेंडन्स डेच्या निमित्ताने शाळेत ज्या ॲक्टिव्हिटी झाल्या आहेत त्यामध्ये सुंदर असं फुलांचा तिरंगा बनवायला म्हणजे तिरंग्याचे असं फूल बनवायला सांगितलं आहे. तर आर्ट अँड क्राफ्टमध्ये लहान मुलांना आपल्यामध्ये देशभावना निर्माण व्हावी, देशाबद्दल त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण व्हावं, यासाठी शाळेमध्ये ज्या ॲक्टिव्हिटी दिल्या जातात त्या खरंच खूप सुंदर आहे. तर तुम्हाला स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता इथून पुढे माझा मुलगा तुम्हाला त्यांनी काढलेली काही चित्र आहेत ती दाखवणार आहे आणि अशा प्रकारे त्याच्या मनात स्वातंत्र्य दिनानिमित्त काय विचार आहेत ते नक्कीच तुम्ही जाणून घ्या. हां, बोल.
आज आहे इंडिपेंडन्स डे, म्हणजे की सावरताचा दिवस.
हां.
बरोबर ना? सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाचे खूप खूप शुभेच्छा. हे बघा, आपल्या भारताचा झेंडा एक मी काढला आहे. खाली तुम्ही पाहू शकता झेंडा आणि एक
जोरात.
सैनिक त्याला सलाम करतो आहे.
म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त असं सुंदर असं तिरंग्याचं चित्र त्यांनी ड्रॉ केलं आहे आणि अशा प्रकारे त्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
हा.
<laughs> तर तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक करा. इथे तिरंग्याला सॅल्यूट करणारा शिपाई काढला आहे. जर जोरात बोला.
आणि हे आपले
थांब.
गांधीजी, हे आहे गांधीजी, मोठे लीडर, आपल्या देशाचे आणि भारताचे सगळ्यात मोठे लीडर, जे खूप ऑनेस्ट आहे, डिसेंट आहे, ऑनेस्ट आहे. यांनी सत्याग्रह सत्याग्रह.
हां.
आणि हे आहे शिवाजी महाराज. शिवाजी महाराज पण महाराष्ट्राचे महाराजा होते आणि त्यांनी खूपशा दुश्मनांना हरवलेलं आहे.
हां.
ते आणि हा मी एक बॅच बनवला आहे. हे सगळ्यांच्या इकडं लावलेला असतो. हा आहे तो बॅच. मी माझ्या मी पेपर
म्हणजे असा तो पेपरनी ड्रॉ केलेला बॅच आहे आणि तो असा त्याला इथे लावायचा आहे.
आणि अजून एक आहे, अजून एक दाखवा.
हां, दोन बॅच बनवलेत, एक त्याच्या मित्रासाठी आहे ना.
दोन नाही.
आणि तुला काय संदेश द्यायचा आहे? संदेश काय द्यायचा?
आणि हे आहे हे ब्रेसलेट जे आपण हातामध्ये घालतो.
ब्रेसलेट.
हे पण मीच बनवलं.
अच्छा अच्छा. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. मग तुला काय संदेश द्यायचा आहे स्वातंत्र्य दिनाच्या?
स्वातंत्र्य दिनाच्या माझा एक हा संदेश आहे की पोरांनी साफसफाई ठेवायची, कचरा डस्टबिनमध्ये टाकायचा, कचरा डस्टबिनमध्ये टाकायचा आणि रस्त्यावर नाही टाकायचा. स्वच्छता ठेवायची आणि स्वच्छता ठेवायची आणि जास्तीत जास्त
जास्तीत जास्त झाडं लावायची.
झाडं लावायची.
ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.